Jalgaon Jamod तालुक्यातील निंभोरा येथील बहुसंख्य शेतकऱ्यांचा विमा रक्कम आजपर्यंत त्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. याबाबत 3 महिन्यांपूर्वी सुद्धा संबंधित शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते. त्यावेळी 10 दिवसात पीक विम्याची रक्कम संबंधितांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते. परंतु या घटनेला आज रोजी 3 महिने उलटून सुद्धा विमा कंपनीने कोणतीच कार्यवाही केली नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या निंभोरा येथील शेतकऱ्यांनी पुन्हा 22 जुलैपासून स्थानिक कृषी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचे उपोषणकर्ते शेतकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. आज जळगाव शहरात सकाळपासून पावसाला सुरुवात झाली असून उपोषणकर्ते भर पावसात उपोषण करीत असल्याने त्यांच्या तब्येती बिघडल्या आहेत. उपोषणकर्त्यांमध्ये ज्ञानेश्वर खंडारे, ज्ञानेश्वर अंभोरे, नारायण खंडारे, अमरदीप साळोकार, दत्तात्रय सपकाळ, अमोल सोनवणे यांच्यासह 16 ते 17 नागरिक उपस्थित आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
नेमके उपोषण तुमचे कशा संदर्भात?
हे उपोषण आम्ही 22 जुलै रोजी झालेल्या ढगफुटीमुळे आमच्या जमिना पूर्णपणे खरडून गेल्या होत्या व शासनाने आम्हाला पीक विमा काढण्याचं सांगितलं असल्यामुळे आम्ही पीक विमा काढलेला होता आणि पीक विमा मिळण्यासाठी आम्ही याच्या अगोदर 3 महिन्याच्या अगोदर उपोषण केले होते. पण त्यांनी आम्हाला 3 महिन्याच्या अगोदर सांगितले होते की बा तुमच्या खात्यात आम्ही 10 दिवसाच्या आत पैसे टाकू असं आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. पण त्या लेखी आश्वासनावर त्यांना काही कारवाई न करता आता परत आम्ही त्याला विचारलं की बा जसं आम्ही उपोषणाला बसणार आहोत तर आम्हाला विमा जमा करावा, तर ते म्हणतात की आणखी 20 दिवसाचा कालावधी आम्हाला पाहिजे. सरकारनं आम्हाला 18,000 कोटीचा हप्ता दिला असं बोलले, पण ते जो आमचा जो हप्ता आहे पीक विम्याचा तो आम्हाला अजून बँक खात्यात काही जमा झालेला नाही.
तालुका कृषी अधिकारी यांनी भेट दिली का?
नाही, अजून आजपर्यंत आज आमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. ना कृषी अधिकारी आला आमच्या इथं, ना विमा कंपनीचा कोणता अधिकारी आला, ना कोणता लोकनेता आला, अजून कोणीच आलेलं नाही.
पुढचं तुमचं हे आंदोलन स्वरूप काय राहील?
आता आम्हाला त्यांनी सांगितलं की 10 दिवसापर्यंत तुम्हाला आम्ही पैसे तुमच्या खात्यात जमा करू. पण आता आम्ही सांगितलं त्याला की 10 दिवस आम्ही इथं आमरण उपोषण करणारच आहोत. तुम्ही 10 दिवसात तुमची कार्यवाही करा, न झाल्यास आम्ही आमचा जीव पण गेला तरी आम्ही आमचं उपोषण मोडणार नाही.
म्हणजे जोपर्यंत खात्यात पैसे येत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील.
तोपर्यंत आम्ही उपोषण मोडणार नाही.